आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. रुईखेड फाट्यावर 20 मेंढ्या जखमी तर 15 मेंढ्यांचा पिकअप वाहनानं चिरडून मृत्यू. 15 लाखांचं नुकसान भरपाई देण्याची धनगर समाज बांधवांची प्रशासनाला मागणी. अकोट तालुका व अंजनगाव तालुक्याच्या शेवटच्या टोकावर येत असलेले रुईखेड फाटासमोर जनुना येथील रहिवासी धनगर मेंढपाळ बंडसी नाना मदने यांचा मुलगा स्वप्नील मदने व संदीप मदने हे दिवसाला रोडवर मोठ्या प्रमाणात रहदारी ट्रॅफिक असते म्हणून अंजनगाव ते अकोट नॅशनल हायवे रोडवर गुरुवार मध्यरात्री 1 ते 2च्या दरम्यान कारला गुणवंत महाराज मंदिर शेतशिवार हेटीवरून मेंढपाळ कळफा चराईला जळगाव नहाटे इथं जाण्यासाठी निघाला होता. रुईखेड फाट्यासमोरील त्यांच्या साईडला असताना सुद्धा पिकअप वाहनानं अंजनगाववरून अकोटकडे येत असताना त्यांच्या कळपामध्ये वाहन घालून 15 मेंढ्यांचा चिरडून त्यांचा जागीच मृत्यू केला व मेंढपाळ यांनी त्याला आरडाओरडा केली. यावर तो उलट त्यांच्यावरच चिरडून मागे परत आला व त्यानं पुन्हा 8 ते 10 मेंढ्यांचा चिरडून मृत्यू केला. त्या घटनास्थळावर 20 मेंढी जखमी केल्या तरी काही मरणाच्या दारात कंबरडे मोडल्यानं शेवटचा श्वास रक्ताच्या थारोळ्यात आज रोजी घेत आहेत. या अशा भीषण अपघातामध्ये या मेंढपाळ बनशी नाना मदने राहणार मुक्काम पोस्ट जनुना यांच्या मेंढ्या कळपांचं मोठी हानी होऊन या दुर्घटनेत त्यांचं अंदाजे 10 ते 15 लाखांचं नुकसान झालं आहे. त्यांच्या मुलाला पिकअप वाहनानं जखमी केलंय. या घटनेची माहिती गोपाल नागे यांना कळताच त्यांनी प्रशासनाला माहिती देऊन घटनास्थळी धाव घेतली. मध्यरात्रीला अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी पोहोचून त्यांनी मृत झालेल्या मेंढ्यांना रोडच्या एका साईडला लावलं, जेणेकरून कोणता अपघात घडू नये. सकाळी घटनास्थळावर रुईखेड बीट जमादार वासुदेव ठोसरे, गिरधर चव्हाण, सागर नागे, पंकज पांडव यांनी घटनास्थळी पंचनामा नोंदवला. पुढील तपास ग्रामीण पोलीस निरीक्षक किशोर जुनघरे यांच्या मार्गदर्शनात होत आहे. यावेळी पत्रकार दिनेश बोचे, धनगर समाजाचे बाळू पारखे, पंजाब चोरमले, हरी मदने, रमेश मदने, संजू तांबे, धनराज तांबे, देवराज पोकळे, सीताराम मदने, धनराज मोरे, संदीप मदने व काशीराम साबळे, गोपाल कोल्हे, गोपाल नागे यांनी मेंढपाळ समाज बांधवांना धीर देऊन त्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी शासन दरबारी धाव घेतली आहे.
मदने, मी राहणार जनुना. कारल्या इथून जळगाव नाटेला जात असताना रात्रीच्या दरम्यान, दुपारी ट्रॅफिक असते म्हणून ज्यानं रात्रीच्या दरम्यान जात असतो आम्ही आणि साईडवर असताना पिकअपवाल्यानं कळपातून गाडी टाकली आणि 10-12 मेंढरं जागेवर ठार करल्याच्या नंतर आम्ही आरडाओरडा केल्याच्या नंतर परत गाडी घुमवली आणि डबल 10-15 मेंढरं जागेवर ठार केली आणि 30-40 मेंढरं जखमी आहेत. आम्ही जळगाव नाटेला जात असताना तर आमची सरकारला एकच विनंती आहे की आमच्या मेंढराची भरपाई द्यावी आणि आमची मदत करावी. 4-5 लाखाचं नुकसान झालेलं आहे.
मी गोपाल सुखदेवराव नागे, राहणार कारला.
जय मल्हार. परवाला रात्रीला झालेल्या माझ्या समाजाच्या मेंढपाळावर झालेल्या एका ॲक्सिडेंटमध्ये माझ्या मेंढपाळाचे 18 ते 20 जनावरं जाग्यावर ठार झाले. त्यामुळे प्रशासनानं त्याच्याकडे लक्ष देऊन तो गाडी ड्रायव्हर तो आणि ते गाडी जप्त झाली पाहिजे आणि त्यांना, त्या गरीब कुटुंबियांना शासनातर्फे मदत झाली पाहिजे, अशी मी कळकळीची माझ्या समाजाच्या वतीनं आग्रहाची विनंती करतो. SP साहेब, ठाणेदार साहेब यांना पण आग्रहाची विनंती करतो की त्यांनी माझ्या या समाजावर झालेल्या नुकसानीची भरपाई करून देण्यात यावी आणि त्या आरोपीला तात्काळ अटक करून त्याची गाडी पण जप्त करण्यात यावी, हे माझी आग्रहाची विनंती आहे. आणि मुख्यमंत्री साहेब, फडणवीस साहेब, एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांना पण माझी विनंती आहे की त्या गरीब कुटुंबाला शासनातर्फे काही ना काही मदत देण्यात यावी, ही माझी माझ्या समाजाच्या आणि माझ्या वतीने मी आग्रहाची हात जोडून विनंती करतो.